देवळी तालुक्यातील अनेक शिवारातील अवैध रेतीची तस्करी जोरात सुरू. मात्र महसूल विभाग या अवैध रेती माफियावर कारवाई का करत नाही? 3 दिवसा अगोदर महसूल अधिकाऱ्यांनी रेती माफियावर कारवाई केली, परंतु कारवाई केली वाऱ्यावर. सध्या रेती घाट सुरू व्हायचे असल्यामुळे देवळीचे आजंतीसह अनेक शिवारातील यशोदा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध रेतीची दिवसाढवळ्या उपसा करीत असल्याचे दिसत आहे. तरी महसूल विभाग या अवैध रेतीची अवैध रेती माफिया करणाऱ्यावर कारवाई का करत नाही, हा प्रश्न आजंतीसह अनेक शिवारातील शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. सध्या रेतीघाट बंद असल्यामुळे रेती तस्कर हे लहान नदी नाल्या पात्रात आंजी, कोटेश्वर, रोहणी, सोनेगाव आबाजी, येसगाव असे या अनेक गावच्या लहान नदी नाल्यांमधून मोठ्या प्रमाणात अवैध रेती तस्करी सुरू आहे. रेती तस्कर रात्री 12 व सकाळी 8 वाजेच्या दरम्यान तसेच दिवसातून पेट्रोलिंगच्या साह्याने ही अवैध रेतीचा उपसा करतात. तसेच नदी नाल्यावर काही मजूर नेऊन रेती नाल्याच्या बाहेर काढतात व रेती जमा करतात. ट्रॅक्टर बोलवून अवैध रेती नेतात. अशा प्रकारे सध्या लहान नदी नाल्यांमधून अवैध रेती तस्करी माफिया अशा प्रकारे अवैध रेतीची तस्करी जोमात सुरू आहे आणि प्रशासन हे हातावर घडी तोंडावर हात ठेवून बसून आहे, असं सध्या तरी दिसून येत आहे. मात्र महसूल विभाग या अवैध रेती माफियांच्या गाड्या पकडून का सोडतात? तसेच अवैध रेती माफिया यांच्यासोबत महसूल विभाग यांच्याशी काही मिळझोल तर नाही ना, असं यावरून दिसून येतो. तसेच या प्रकरणी गांधीगिरी न्यूज यांनी दूरध्वनीवरून संपर्क करून माहिती घेतली असता ऑडिओ क्लिप उपलब्ध आहे. तरीही अवैध प्रमाणात सुरू असलेली रेती तस्करी थांबणार का की सुरूच राहणार, हे बघा ऑडिओ क्लिपसहित व रेती माफिया यांच्या नावासहित बघा भाग 2 गांधीगिरी न्यूजमध्ये. मुख्य संपादक सूरज एल ठाकूर, गांधीगिरी NEWS24, Deoli, Wardha.